बजाज चौकात वाहतूक शाखेची अचानक नाकाबंदी, चौतीस वाहने जप्त. वाहतूक नियंत्रण शाखा वर्धातर्फे आज बजाज चौक परिसरामध्ये अचानक नाकाबंदी मोहीम राबवण्यात आली. या मोहिमेत वाहनांची तपासणी करताना नियमांचं उल्लंघन करणारी एकूण चौतीस वाहने जप्त करण्यात आली. यामध्ये सात ऑटो रिक्षा, बावीस मोटरसायकल चालकांकडे ड्रायव्हिंग लायसन नव्हते, तसेच वाहनाचे मूळ कागदपत्र सोबत नव्हते. काही वाहनांवर शासनाचा दंड प्रलंबित होता. याशिवाय मोठ्या आवाजाच्या व बदल केलेल्या सायलेन्सरसह पाच बुलेट मोटरसायकली देखील जप्त करण्यात आल्या. वाहतूक शाखेकडून सांगण्यात आलं आहे की नागरिकांनी वाहन चालवताना नेहमी लायसन्स कागदपत्र सोबत ठेवावीत, वाहतुकीचे नियम पाळावेत, वाहन चालवताना मोबाईलवर बोलू नये, तसेच प्रलंबित दंड त्वरित भरावा. वाहतूक नियमांचं पालन करणे हे सर्व नागरिकांचे कर्तव्य असून नियमभंग करणाऱ्यांवर कठोर कारवाई सुरू राहील, असे आवाहन वाहतूक नियंत्रण शाखा यांनी केले आहे. Jansangram news, Wardha.